नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात योगेश्वरी दर्शन सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील किरमाणी चौक चनई येथे गुरु एंटरप्राइजेस अंबाजोगाई या नावाने रियांश कंपनीच्या शॉपीचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी गट शिक्षणाधिकारी नवनाथ सोनवणे यांची उपस्थिती होती, तर विशेष अतिथी म्हणून रियांश कंपनीचे आरोग्य सल्लागार डायरेक्टर वसंत जाधव हे उपस्थित होते. छत्रगुण पतंगे, लक्ष्मण क्षीरसागर, किरण सूर्यवंशी, उदय उफाडे, चंद्रकांत जोगदंड, शेख खाजा, सर्जेराव शिरसाट, गजानन लादे, प्रकाश गायकवाड इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेवानिवृत्त मुख्याध्यापक शेख मेहबूब पटेल यांनी केले.
गुरु एंटरप्राइजेस या नावानं रियांश कंपनीची शॉपी आज किरमानी चौक चनई दर्ग्याच्या समोर अंबाजोगाई या ठिकाणी सुरू करण्यासाठी जाधव साहेबाचं, पतंग सराचं, खास करून मी दोघांचं आभार माझ्यातर्फे व्यक्त करतो की आता मला सेवानिवृत्तीच्या नंतर ते एक समाजसेवेची त्यांच्या माध्यमातून एक संधी दिली आणि वेगवेगळ्या आजारावर हे प्रोडक्ट काम करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून तर उर्वरित काळ खरोखरच आपल्याला समाजाची एक सेवा करायला मिळते. खऱ्या अर्थानं त्याच्यात नफा किती मिळतो ह्याच्यापेक्षाही आपण माणसामध्ये राहतो आणि कुठंतरी ते एक सेवेची संधी मिळते, त्याच्यातच समाधान आहे. मी अंबाजोगाईकराला विनंती करेल की आपल्याला जर रियांश कंपनीचं प्रोडक्ट्स हवा असेल तर किरमानी चौक चनई अंबाजोगाई या ठिकाणी गुरु एंटरप्राइजेस या नावानं सुरू झालेले आहे.
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले रियांश कंपनीचे आरोग्य सल्लागार वसंत जाधव म्हणाले की, सध्याच्या काळात माणसाचे राहणीमान, आहार व सामाजिक स्वास्थ्य बदलल्यामुळे त्याचा आरोग्यावर दुष्परिणाम होत असून रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे अनेक आजार उद्भवत आहेत.
आलं आमचे मित्र असाबुद्दीन सर यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं प्रॉडक्ट हे समाजहिताचं आहे आणि समाजाच्या आरोग्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रॉडक्ट आहे, अशा पद्धतीचं या ठिकाणी अनेकांनी प्रतिक्रिया दिली. त्याबद्दल मी माझ्या वतीनं या शॉपीच्या या शॉपीला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि निश्चितपणानं याची अशी उत्तरोत्तर प्रगती हो आणि एक चांगल्या पद्धतीचं समाजामध्ये आरोग्य येणे, आरोग्यदायी समाज निर्माण हो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर ही कंपनी भारत सरकार मान्यताप्राप्त असून आयुर्वेदिक औषध निर्मितीत भारतातील प्रमुख कंपनी आहे. मूळव्याध, संधिवात, मुतखडा, मधुमेह, हृदयविकार, हृदयरोग, दमा, श्वसन विकार, अपचन, कब्ज, ॲसिडिटी, यकृत आजार, किडनीचे आजार, लकवा, एड्स, मणक्याचा आजार, मूत्राशयाचा आजार, केसांचे आजार, मानसिक तणाव, गर्भधारणा क्षमता, स्मरणशक्ती इत्यादी दुर्धर आजारावर प्रभावीपणे काम करणारी औषधे असून सामाजिक दृष्टिकोनातून सुरू करत असल्याचे शेख असबुद्दीन यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी पत्रकार तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक शेख असाबुद्दीन सरांनी रियांश कंपनीच्या माध्यमातून गुरु एंटरप्राइजेस किरण आणि चौक, सनई, तालुका अंबाजोगाई येथे शॉपी सुरू केली असून रियांश कंपनीचे अमृत ज्यूस हे 42 प्रकारच्या फळापासून बनवले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
एंटरप्राइजेसच्या तर्फे रियांश कंपनी या ठिकाणी एक शॉपीचं उद्घाटन या ठिकाणी कंपनीचे डायमंड जाधव साहेब आणि त्यांची टीम या ठिकाणी आली आणि त्यांनी सुंदर असं शॉपीचं या ठिकाणी उद्घाटन केलं आणि खऱ्या अर्थानं अंबाजोगाईमध्ये इतरत्र जाण्यापेक्षा ती सेवा त्या कंपनीचे प्रॉडक्ट इथं मिळतील आणि जनसेवा होईल, त्याबद्दल तुम्ही सर्वजण आलात. या ठिकाणी माजी गट शिक्षण अधिकारी सोनवणे साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचंही आभार, जाधव साहेब आणि त्यांच्या टीमचंही आभार. आणि या ठिकाणी आम्हाला अंबाजोगाईकरांना ज्यांनी सेवा उपलब्ध करून दिली अशा शेख सरांना सुद्धा शॉपी सेवा केल्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी आभार मी व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी परळी अंबाजोगाई कंपनीसाठी काम करणारी आरोग्य सल्लागार टीम व परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरे, अंबाजोगाई.